नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग आणि हा गा सव्यसाची, मूर्ती लाहोनी देहाची, खंती करीती कर्माची, ते गावठे का. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक दोनशे अठरा. देहधारी व्यक्तीला कर्माचा सर्वस्वी त्याग करणं शक्य नाही, पण कर्मापासून लाभणाऱ्या फळाचा त्याग करता येणं शक्य आहे आणि असा त्याग जो करतो तोच खरा त्यागी होय. गीतेतल्या श्लोकामध्ये भगवंतांनी हा विचार मांडला आहे. या श्लोकाचा भावार्थ ज्ञानेश्वरांनी सुरेख स्पष्ट केला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, मानवी देह मिळून सुद्धा ज्यांना कर्माचा कंटाळा येतो त्यांना काय म्हणावं? अडाणी किंवा गावंढळ असंच त्यांचं वर्णन केलं पाहिजे. अरे, मडक्यानं मातीचा कंटाळा करून कसं चालेल? कापडाला सुताचा वीट येऊन चालेल का? दिव्यानं प्रकाशावर रागवून चालेल का? पाणी ओलेपणा सोडून कसं बरं राहील? तेव्हा जोवर हे शरीर आहे तोवर कर्मत्यागाचं वेड काय कामाचं? अरे, कपाळावर लावलेलं गंध पुसून टाकता येतं, पण कपाळ जर मूळचं वाकडं असेल तर ते कसं टाकता येईल? शास्त्रानं सांगितलेलं कर्म म्हणजे विहित कर्म. ते कर्म आपण स्वीकारलं तरी एक वेळ ते टाकता येईल, पण शरीराच्या रूपानं कर्मच अवतरलं आहे, ते कर्म कसं टाकता येईल? हातपाय हलवलेच पाहिजेत, जेवण केलंच पाहिजे. स्वाभाविक कर्म श्वासोच्छवासाच्या रूपानं निजल्यावर सुद्धा होतच असतं. या शरीराच्या निमित्तानं संपूर्ण कर्मच जीवाच्या मागे लागलेलं आहे. तेव्हा हे कर्म टाकण्याचा या जगामध्ये एकच उपाय आहे, तो म्हणजे त्याचं आचरण करायचं, पण फळाची आशा ठेवायची नाही. कर्माचं फळ ईश्वराच्या ठिकाणी अर्पण करावं, म्हणजे मग ईश्वरी प्रसादानं आत्मज्ञान प्रकट होतं. माणसाला आत्मज्ञान झालं की अज्ञानासह कर्माचा नाश होतो. कर्माचा त्याग अशा रीतीनं जेव्हा केला जातो तेव्हाच त्याला त्याग असं म्हणता येतं. असा माणूस कर्म करूनही त्यागीच असतो. बाकीचे जे त्याग ते नुसते वायफळ.
रोग्याला मूर्छा आली असताना रोगी विसावा घेत आहे असं म्हटल्यातला हा प्रकार आहे. म्हणजे असं की एका कर्मानं शिणत जायचं आणि विसावा घेण्यासाठी दुसऱ्या कर्माचा त्याग करायचा. या सगळ्या बोलण्याचा सारांश इतकाच की कर्मफलाचा त्याग करून मूळ कर्मच नैष्कर्म्य स्थितीला जो नेऊ शकतो तोच खरा त्यागी होय.